छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला, तुम्ही वाचून काढा, केवळ माइंड पॉवर. मानत नव्हते का ज्योतिषाला? मानत होते. त्यांच्याकडे सुद्धा बऱ्याच गोष्टींना महत्व होतं. त्यांची पण पत्रिका आहे, देवीला मानत होते. जेव्हा राजाराम महाराज पालथे जन्माला आले तेव्हा त्यांनी भविष्य वर्तवलं की सुपुत्र पालथे जन्माला आले तर हा पालथं घालेल म्हणून. घाबरले नाही ते, आधार सगळ्याचा घ्यायचे ते, पण करायचे ते त्यांच्या पद्धती. ते म्हणले ठीक आहे, पालथा आला ना तर तो मोगलांना पालथा घालील.
अरे.
ही सकारात्मकता त्यांच्याकडे होती. मुहूर्त मानले नाहीत असं नाही, त्यांनी प्रत्येक गोष्ट अमावस्येला केली. तार्किक लोक काय म्हणतात की अमावस्येला अंधार असतो, मी तसं म्हणत नाही. मी म्हणतो की ते कालीचे भक्त होते, तुळजापूरच्या आईचे भक्त होते, आणि तुळजापूरच्या आईची एनर्जी अमावस्या आणि पौर्णिमेला जागृत असते. दोन्ही गोष्टी. रायगडाची रचना बघा, वास्तुशास्त्राप्रमाणे आठ आकड्याला फार महत्व होतं. कृष्णाला पण आठ आकड्याला महत्व, अष्टमीचा जन्म. तशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात पण आठ आकड्याला फार महत्व होतं. आठ राण्या, आठ लेकरं, अष्टप्रधान, राज राज्याभिषेकाला आठ खांब, तहामध्ये दिलेल्या किल्ल्यांची कॅल्क्युलेशन केली तर ती आठच येत होती. आठाला महत्व होतं त्यांनी, म्हणजे ते शास्त्र मानत होते. म्हणजे जर तुम्ही रायगडाची रचना बघितली, जो दगड आहे त्याच्यात लिहिलेलं आहे की कर्क राशी स्थित असताना याची, म्हणजे ज्योतिषाचा आधार घेऊन बांधल्याचं ते शिलालेखात लिहिलेलं आहे. तुम्ही इंटरनेटला बघू शकता, त्या शिलालेखामध्ये पंचांगाचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. म्हणजे ते मानत नव्हते असं नाही,
पण बरोबरीने त्यांची विलपावर इतकी स्ट्रॉंग होती.
नाही. म्हणजे काय आहे की ज्योतिषशास्त्राचा तुम्ही आधार घ्या, पण तुम्ही त्याला बळी जाऊ नका.